आरक्षणाची मुदत संपायला उरले फक्त 2 दिवस. जरांगेंचा सभांचा धडाका, तर लातूर आणि परभणीमध्ये 4 सभा. अजित पवार गटाची आज मॅरेथॉन बैठक. आगामी निवडणूक आणि जागा वाटपाच्या संदर्भात करणार मंथन. सगळ्या सोयऱ्यांच्या आरक्षणावरून चर्चा अडली. सरसकट आरक्षण द्या जरांगे मागणीवर ठाम, तर सर्वांना आरक्षण देणं कायद्यात टिकणार नाही, महाजनांची भूमिका. विरोधी पक्षातील काही नेत्यांना श्रीखंड तर काहींना पिठलं भाकरी. निधीवरून आव्हाडांचं वक्तव्य, तर स्वतःच्या पक्षातील नेत्यांना मिळालेल्या निधीवर का बोलत नाही, वडेट्टीवारांचा आव्हाडांना सवाल. सर्वात जास्त टेंडरबाजी शिंदेंनी केली, संजय राऊतांचा आरोप, तर SIT चौकशीतून सर्व बाहेर येईल, शंभूराज देसाईंचा पलटवार. जम्मूमध्ये लष्कराच्या 2 वाहनांवर दहशतवाद्यांचा हल्ला, 4 जवान शहीद, पाकिस्तानी संघटनेनं घेतली जबाबदारी. आणि लैंगिक छळाचा आरोप असलेल्या बृजभूषण सिंहांनी पडद्यामागून कुस्ती जिंकली. साक्षी मलिक आणि विनेश फोगाटचा कुस्तीला अखेरचा रामराम.